पालघर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची मोठी कारवाई समोर आलेली आहे. वाडा तालुक्यातील मंडळ अधिकारी किरण राठोड आणि तलाठी चैताली कुठे यांना लाच स्वीकारताना अटक करण्यात आल्याची माहिती समोर आलेली आहे. वडिलांच्या मालकीच्या जमिनीच्या सातबाऱ्यावरील मयत नातेवाईकांची नावे कमी करून त्यांच्या वारसाची नावे नोंदवण्यासाठी दिलेल्या अर्जाची चौकशी करून ही दोन्ही कामे करून देण्यासाठी अर्जदाराने 25,000 रुपयाची लाचेची मागणी करून 25,000 रुपयाची लाच स्वीकारताना प्रकरणी किरण शंकर राठोड, वय वर्ष 47, मंडळ अधिकारी कोणे, तालुका वाडा, जिल्हा पालघर यांच्यासह चैताली किशोर कुठे, वय वर्ष 34, तलाठी सज्जा कोणे, तालुका वाडा, जिल्हा पालघर या दोघांना पालघर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक दयानंद गावडे यांच्या पथकाने मंगळवार दिनांक 30 जानेवारी रोजी संध्याकाळी 4 वाजता हॉटेल कोकण किनारा, वाडा कोणे येथे अर्जदार यांच्याकडून पंचांसमक्ष लाच स्वीकारताना रंगे हात अटक करून त्यांच्याविरुद्ध वाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यशस्वी कारवाई ठाणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक सुनील लोखंडे, अप्पर पोलीस अधीक्षक अनिल गिरडीकर व सुधाकर सुराटकर यांच्या मार्गदर्शनाखाली पालघर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे उप अधीक्षक दयानंद गावडे, पोलीस निरीक्षक शिरीष चौधरी, पोलीस हवालदार दीपक सुमडा, पोलीस हवालदार अमित चव्हाण, पोलीस हवालदार संजय सुतार, पोलीस हवालदार नवनाथ भगत, पोलीस हवालदार नितीन पागदरे, पोलीस हवालदार योगेश धारणे, पोलीस हवालदार विलास भोये, महिला पोलीस हवालदार निशिगंधा मांजरेकर आणि पोलीस शिपाई जितेंद्र गवळी, पोलीस शिपाई सखाराम दोडे यांच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडलेली आहे. दरम्यान पालघर पोलिसांनी जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन केले आहे की त्यांच्याकडे कोणत्याही शासकीय अधिकारी, कर्मचारी यांनी किंवा त्यांच्या वतीने खाजगी इसम, एजंट यांनी कोणतेही शासकीय काम करून देण्यासाठी कायदेशीर फी व्यतिरिक्त अन्य लाचेची मागणी करीत असल्यास तात्काळ आमच्याशी संपर्क साधा.